सतेज पाटलांचं काय झालंय, महाडिक नाव घेतलं की त्यांचं ते मुघलांचा घोडा तयार होतोय. ते त्यांना कसं ते पाण्यात दिसत होतं तसं. मी परवाचं त्यांच्या काही स्टेटमेंट्स ऐकले, टीका ऐकल्या, तुम्ही आता सांगताय. महाडिक म्हणले की मग मग ते टँकर, मग ते पेट्रोल पंप, मग ते कारखाना, विषय गोकुळचा चाललेला आहे. गोकुळची ज्यावेळी निवडणूक झाली, मला आपल्यामार्फत काही सुचवायचं आहे की आता हे ते एक व्यक्ती ते ते म्हणजे फारच थोर स्वतःला समजतात, असू दे, काय हरकत नाही. गोकुळची निवडणूक लढवत असताना दोन तीन मुद्दे घेऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि त्याचं त्यांनी उत्तर द्यावं असं माझं आज तुमच्या माध्यमातून त्यांना सांगणं आहे. महाडिक साहेबांच्या ताब्यामध्ये दोन हजार एकोणीस साली गोकुळ दूध संघ असताना किती ठेवी होत्या आणि आज दोन हजार पंचवीस साली गोकुळ दूध संघाच्या किती ठेवी आहेत हे त्यांनी जाहीर करायला पाहिजे आणि हे स्वतः जाहीर करावं, कुठल्या चमच्यांच्या मार्फत जाहीर करू नये.